अहिल्यानगरमध्ये शेतकरी आणि बिबट्याची झुंज, अखेर बिबट्या धूम ठोकून पळाला. अहिल्यानगरमधून शेतकरी आणि बिबट्याची झुंज झाल्याचा थरार समोर आलाय. शेतात पिकाला पाणी देणाऱ्या शेतकऱ्यावर दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक प्राणघातक हल्ला केला. मात्र शेतकऱ्याने दाखवलेल्या धाडसामुळे आणि प्रतिकारामुळे सुदैवाने त्याचे प्राण वाचले. बबन तुकाराम आंधळे, वय पन्नास असे जखमी शेतकऱ्याचे नाव आहे. संगमनेर तालुक्यातील प्रतापपूर शिवारात मंगळवारी सकाळी हा थरार घडला. बबन आंधळे मंगळवारी सकाळी आपल्या शेतात पेरणी केलेला मका पिकाला पाणी देण्यासाठी गेले होते. सकाळची वेळ असल्याने परिसरात शांतता होती. याच वेळी शिकारीच्या शोधात असलेला बिबट्या शेजारील झुडपात दबा धरून बसला होता. बबन आंधळे हे मका पिकाला पाणी देत असतानाच बिबट्याने त्यांच्यावर अचानक झडप घातली. या अनपेक्षित हल्ल्याने काही काळ गोंधळ उडाला, पण आंधळे यांनी हार मानली नाही. त्यांनी बिबट्याशी थेट झुंज दिली. आंधळे यांचा आक्रमक प्रतिकार पाहून बिबट्याला माघार घ्यावी लागली आणि त्याने तिथून धूम ठोकली. दरम्यान बिबट्याशी झालेल्या या झटापटीत बबन आंधळे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावरही रुग्णालयात उपचार सुरू आहेत.